तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की मुंबईमध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक मानला जातो तो म्हणजे गिरणी कामगार, ज्यांनी आपल्या मेहनतीच्या जोरावरती, परिश्रमाच्या जोरावरती ही मुंबई उभी केली. मुंबईमध्ये त्यांनी मुंबई रुजवली. परंतु आता कुठेतरी गिरणी कामगारांच्या बाबतीमध्ये किंवा घरांच्या बाबतीमध्ये मात्र आपण तरी घरे कुठेतरी अपुरी पडत असल्याचं आपण पाहिलेलं आहे. आणि म्हणून अनेक गिरणी कामगार हे मुंबई सोडून आपापल्या गावी स्थायिक झालेले आहेत. अनेक जण नाईलाजाने का होईना पण त्यांनी मुंबई सोडल्याचं आपण पाहिलेलं आहे. आणि जे काही घरांची संख्या मित्रांनो नगण्य असते, मोजकीच असते आणि सगळ्या गिरणी कामगारांना घरे देणं सरकारला शक्य होत नसल्याने आता यापुढे कोणत्या पद्धतीने गिरणी कामगारांना घरे द्यायची, कोणत्या योजनेअंतर्गत ही घरे द्यायची, नेमका नवी घरे कुठे बांधू शकतो किंवा नव्या घरांसंदर्भात काय नियोजन केलं जाऊ शकतं याचं सध्या स्टडी केलं जात आहे, अभ्यास केला जात आहे. परंतु इतक्यातच एक अतिशय महत्त्वाची बातमी आपल्या हाती आलेली आहे आणि ती म्हणजे येणाऱ्या काळामध्ये म्हाडाची जी काही P M A Y प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जी काही घरे आहेत ती घरे कुठेतरी गिरणी कामगारांना देता येतील का याची चाचपणी सुरू केलेली आहे किंवा ते देऊ शकतो का याचा अभ्यास सुरू झालेला आहे. आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो आपण पाहिलं की गिरणी कामगारांसाठी जे काही मुंबईमध्ये घरे उपलब्ध केली गेली ती अवघी मोजकीच घरे उपलब्ध केलेली आहेत. सध्या जर गिरणी कामगारांचा विचार केला तर सगळ्यात जास्त मोठा स्टॉक हा फक्त आणि फक्त वांगणी बदलापूर या ठिकाणी आहे, जो छेडा रेसिडेन्सी या प्रकल्पामध्ये गिरणी कामगारांसाठी घरे बनवली जात आहेत. आणि इथेच गिरणी कामगारांसाठी शेलू या ठिकाणी तीस हजार घरे आणि वांगणी या ठिकाणी एक्कावन्न हजार घरे बांधण्याचा निर्णय राज्य शासनाकडून घेण्यात आलेला आहे. आता याचं काम कधीपर्यंत होईल किंवा कशी कशा प्रकारची घरे असतील आपल्याला भविष्यकाळात भविष्यात कळणारच आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की जी काही घरे वांगणी बदलापूर या ठिकाणी बांधली गेली आहेत, जी मुंबईच्या बाहेर बांधली जाणार आहेत, की त्याच्यापैकी अनेक घरे जी छेडा रेसिडेन्सीमध्ये आहेत त्या त्यातील आपण किमती पाहिले की जवळजवळ नऊ लाखाला ती घरे दिली जात आहेत. परंतु इथे मात्र आता गिरणी कामगारांनी ती घरे कुठेतरी सहा लाखातच मिळावी याची मागणी केलेली आहे आणि ते आपल्या मागणीवरती ठाम आहेत. आता याच्या संदर्भात लवकरच निर्णय घेतला जाईल की नेमका वा-, वांगणी बदलापूर येथील घरांच्या किमती काय ठरवल्या जातील किंवा त्याच्यावर काय निर्णय घेतला जाऊ शकतो हे आपल्याला काही काळात समजणार आहे. वांगणी बदलापूर येथील जो काही प्रकल्प आहे तो अनेकांना नापसंत येतोय आणि म्हणून कुठेतरी याच्या किमती जर कमी झाल्या तर लोक ते घेतील असा एक विश्वास कुठेतरी गिरणी कामगारांकडून व्यक्त केला जात आहे. म्हणून कुठेतरी ती इथे आता नेमकं या घराच्या किमती सहा लाख केल्या जातील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता यानंतरचं जे आपलं आज आपण जे महत्त्वाचं अपडेट पाहतोय ते म्हणजे म्हाडाच्या पी एम ए वायच्या घरांच्या बाबतीत. आता प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत कल्याण येथील खोणी, शिरढोण, भंडारली आणि गोठेघर या चार ठिकाणी प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत मोठ्या प्रमाणात घरांची उभारणी केली आहे, सध्या केली जात आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा केली जाणार आहे. परंतु त्या घरांना लॉटरीच्या माध्यमातून कमी प्रतिसाद मिळालेला आपण पाहिलेला आहे. हव्या त्या प्रमाणात लोकांकडून प्रतिसाद मिळत नसल्याने ही घरे प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या योजनेअंतर्गत उपलब्ध करून देण्यात आलेली होती. तरीसुद्धा याला अद्यापही हवा तसा प्रतिसाद मिळताना दिसून येत नाही. आणि म्हणून आता कुठेतरी म्हाडापुढे हाच प्रश्न आहे की नेमकं ही घरे विकायची कशी. इथेच मात्र एक दुसरं सोल्युशन काढण्याचा प्रयत्न केला आहे की जी काही घरे अशा प्रकारची आहेत, जी पी एम ए वायची घरे आहेत, ती गिरणी कामगारांना देता येतील का? आता हा विचार पुढे आलेला आहे. याचं जे काय अनालिसिस आहे किती केलं जाणार आहे, त्याची स्टडी केली जाणार आहे आणि त्याच्यानंतर हा योग्य तो निर्णय घेतला जाणार आहे. परंतु जे खोणी, शिरढोण, गोठेघर जे काही भंडारले आहेत त्या ठिकाणी जर आपण विचार केला तर सध्या हव्या त्या प्रमाणात कनेक्टिव्हिटी नसल्याने अनेकांनी ती घरे नाकारल्या पण नाकारल्याचं आपण पाहिलेलं आहे. त्या घराच्या किमती सोळा लाख ते बावीस लाखाच्या दरम्यान आहेत. म्हणजे राज्य शासन आणि केंद्र शासनाचं अडीच लाखाचं अनुदान वगळून, म्हणजे अनुदान ॲड करूनच ती घरे विकली जात आहेत. त्याच्यामध्ये बावीस लाखाचं किंवा सोळा लाखापासून ते बावीस लाखापर्यंत ही घरे उपलब्ध केलेली आहेत. आणि म्हणून सोळा, सतरा, अठरा लाखाचं घरी खरीद परवडेल का किंवा त्या ठिकाणी ते घरं संयुक्तिक ठरणार आहे का, हा प्रश्न अनेकांच्या मनात निर्माण झालेला आहे. पण इथे मात्र या घरांच्या किमती कमी करूनच ही घरे गिरणी कामगारांना देण्याचा विचार पुढे आलेला आहे. या संदर्भात वृत्त आहे मित्रांनो, दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीसच्या सामना या वृत्तपत्रामध्ये आलेलं आहे. महत्त्वाचे मी मेन वाचून दाखवतो तुम्हाला. म्हाडाने पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत विरार, ठाणे आणि कल्याण येथे बांधलेली घरे आता गिरणी कामगारांना देता येतील का या दृष्टीने प्राधिकरणाकडून सध्या चाचपणी सुरू आहे. नुकत्याच झालेल्या म्हाडाच्या बैठकीत या संदर्भात प्राथमिक स्तरावर चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली. मात्र विक्रीविना पडून असलेली ही घरे घेण्यास गिरणी कामगार तयार होतील का याकडे आता लक्ष लागलेलं आहे. आणि म्हणून आपण पाहिलेलं की मित्रांनो, जे काही गिरणी कामगारांसाठी जी काही घरे आहेत पी एम ए वायची ती विकण्यासाठी म्हाडाकडून कॅम्पेन चालवण्यात आलेलं होतं, पण कॅम्पेन करून सुद्धा त्याला हवा तसा प्रतिसाद मिळालेला नाहीये. आणि म्हणून आता ही घरे किंमत कमी करून गिरणी कामगारांना देता येतील का हा विचार पुढे आलेला आहे. काय सांगितले पाहिजे या ठिकाणी, किमती कमी करण्याचे आवाहन. पण पंतप्रधान आवास योजनेतील ती तीनशे चौरस फुटांच्या या घरांना किमती अनुदानाची रक्कम वजा करून चौदा ते बावीस लाख रुपया दरम्यान आहेत. म्हणजे ज्या काही किमती आहेत ती अनुदानाची अनुदानाची रक्कम वगळूनच ती दिलेली आहेत. म्हणजे तुम्हाला बावीस लाखाची घर असेल तर बावीस लाखच भरावे लागणार आहेत. पण इथे लेबर डिपार्टमेंटकडून लेबर सेस म्हणून पाच लाख रुपये मिळतात. गिरणी कामगारांना जर विचार केला तर त्यांना लेबर सेस हे पाच लाख रुपये अनुदान मिळतं. या दोन्ही योजना एकत्र आणता येतील का, त्याद्वारे गिरणी कामगारांना घरांच्या किमतीत अधिकाधिक सूट देता येईल का या दृष्टीने mhada अभ्यास करणार आहे असे सूत्रांनी सांगितले. म्हणजे पी एम ए वायचं अनुदान आणि लेबर डिपार्टमेंटकडून मिळणारं पाच लाखाचं अनुदान याचा जर विचार केला, याला जर एकत्र करता आलं तर या किमती बऱ्यापैकी म्हणजे पाच सहा लाखांनी कमी होऊ शकतात आणि मग ही घरे कुठेतरी तर दहा ते बारा लाखात उपलब्ध होऊ शकतात. आणि जर ही घरे दहा ते बारा लाखात जर उपलब्ध झाली तर नक्कीच मात्र याला गिरणी कामगार घेण्यासाठी सरसावू शकतात किंवा त्याला चांगला बऱ्यापैकी चांगला रिस्पॉन्स देऊ शकतात, हेही तितकं सत्य आहे. कारण बदलापूर वांगणी या ठिकाणी नऊ लाखाचं घर घेण्यापेक्षा ते शिळफाट्याजवळील या प्रकल्पाला प्रिफरन्स देऊ शकतात. आणि पुढे चालून फ्युचरच्या दृष्टीने जर आपण कनेक्टिव्हिटीचा केला विचार केला, ज्या काही सोयीसुविधा उपलब्ध होणार आहेत म्हणजे मेट्रोपासून जे काही रोडची कनेक्टिव्हिटी होणार आहे त्याचा जर विचार केला तर नक्कीच या घरांना चांगली मागणी वाढू शकते, हेही तितकं सत्य आहे. म्हणून आता ही म्हाडाची घरे गिरणी कामगारांना देण्यासाठी मोठ्या प्रमाणात याचं याच्यावरती जे काही तज्ज्ञ आहेत त्यांच्याकडून विचारविनिमय केला जाईल, गिरणी कामगारांचे जे कोणी संघटनांचे पदाधिकारी असतील त्यांच्यासोबत चर्चा केली जाईल आणि त्याच्यानंतर याच्या संदर्भात निर्णय घेतला जाणार आहे. त्याशिवाय मागील काही दिवसापूर्वी आपण पाहिलेलं की मित्रांनो, जे काही सिडकोची विक्री विना पडून घरे आहेत ती सुद्धा गिरणी कामगारांसाठी देता येतील का याचं सुद्धा सिडकोमध्ये स्टडी झालेला आहे, पण अद्याप त्याच्यात कुठलाच निर्णय झालेला नाही. जर म्हाडाची ही घरे जर गिरणी कामगारांना देता आली तर नक्कीच सिडकोची जी कळंबोली, खारघर, तळोजा आणि द्रोणागिरी या ठिकाणी जी काही घरे विक्री विना पडून आहेत ती घरेसुद्धा गिरणी कामगार बांधवांना देता येऊ शकतात. आणि याच्यामध्ये काय होईल की गिरणी कामगार बांधवांना चांगल्या ठिकाणी म्हणजे सोयीच्या ठिकाणी कमी दरामध्ये ही घरे उपलब्ध होऊ शकतात. आणि म्हणून जर समजा सिडकोच्या घरांची आपण किंमत पाहिली की एकवीस ते बावीस लाख सिडकोच्या घरांची किंमत आहे, त्याच्या जर आपण लेबर डिपार्टमेंटचं जर पाच लाखाचं अनुदान पकडलं तर ती घ कुठेतरी सोळा लाखापर्यंत उपलब्ध होऊ शकतात. आणि म्हणून इथे कुठेतरी गिरणी कामगारांना नक्कीच ही चांगली संधी उपलब्ध होऊ शकते. पण हे सगळं तेव्हाच शक्य आहे जेव्हा या संदर्भातला निर्णय घेतला जाईल, या संदर्भात ठोस धोरण ठरवलं जाईल, ठोस पावले उचलले जातील आणि हे केवळ केवळ आणि केवळ राजकीय इच्छाशक्तीवरच अवलंबून आहे. आणि म्हणून गिरणी कामगारांना खरोखरच न्याय मिळेल का, गिरणी कामगारांना त्यांच्या स्वप्नातली घरे मिळतील का, हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण मुंबईमधली लिमिट संपलेली आहे आणि मुंबईमध्ये घरं देणं शक्य नसल्याचंही कुठेतरी सांगण्यात आलेलं आहे. या ठिकाणी पी एम ए वायची घरे असल्यामुळं एक अडचण निर्माण होऊ शकते आणि ती म्हणजे या ठिकाणी काही नियम नियम लावले जाऊ शकतात. त्याच्यामध्ये काय सांगितलं बघा, त्याच गिरणी कामगारांना लाभ पंतप्रधान आवास योजनेतील घरांसाठी पात्र होण्याकरिता वार्षिक उत्पन्न सहा लाखापेक्षा कमी आणि देशभरात कुठेही पक्के घर नसावे ही प्रमुख अट आहे पी एम ए वायची. बहुतेक गिरणी कामगार उत्पन्नाच्या अटीत बसतील, परंतु ज्यांचे देशभरात कुठेही पक्के घर नाही अशा गिरणी कामगारांनाच या योजनेतील घरांचा लाभ घेता येणार आहे. म्हणून इथे थोडीशी अडचण निर्माण होऊ शकते की खरंच यासाठी किती लोक पात्र होतील, किती लोक अपात्र होऊ शकतात हे आपल्याला काही दिवसातच कळणार आहे. परंतु आपल्याला माहिती आहे की लाखो गिरणी कामगार हे अजूनही घरांच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. बंद पडलेल्या गिरण्यांच्या जागेवर आपल्याला घरे मिळावीत यासाठी गेली अनेक वर्ष गिरणी कामगार लढा देत आहेत. आतापर्यंत केवळ सतरा ते अठरा हजार गिरणी कामगारांना घर मिळाले असून अजूनही एका लाखाहून अधिक गिरणी कामगार हक्काच्या घरापासून वंचित आहेत. म्हणजे अद्यापही एका लाखापेक्षा जास्त गिरणी कामगारांना अद्यापही घरे मिळालेली नाहीत. म्हणून आता कुठेतरी हे सगळे गिरणी कामगार आपल्याला कधी ना कधी घर मिळेल याच आशेवर जगत आहेत.
तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.